मुजरा राज.
नाईक, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. काय खबर बात?
राज, आपल्याला लग्नाला जायचं या.
लग्नाला? अहो नाईक, वेळ काय आणि तुम्ही काय बोलताय?
अहो बाजी काका, तुमच्या ध्यानात नाही आलं वाटतं. थांबा, तुम्हाला जरा इसकाटूनच सांगतो बघा.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला. ओ बाजी काका नीट ऐका तुम्ही हो कान देऊन ऐका, ओ बाजी काका नीट ऐका तुम्ही हो कान देऊन ऐका. उघडा हाय मसाईच पठार, उघडा हाय मसाईच पठार, तर दोन प्रहाराला सिद्धी मसूद सरदार, दर दोन प्रहाराला सिद्धी मसूद सरदार. नको गडबड नको खाई, नको गडबड नको खाई, चाला चुकून ठाई ठाई, चाला चुकून ठाई ठाई. गोड खिंडीच लागल दार, गोड खिंडीच लागल दार, मोर पांढऱ्या पाण्याचं झर, मोर पांढऱ्या पाण्याचं झर. खिसा गर्दी कोणी चार कोसावर दूर, चार कोसावर दूर. लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, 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 लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
शिवा, तुम्ही आमच्या सोबत चला.
नाही राज, मला जाऊ द्या राज.
शिवा, आम्ही सांगतोय ना, आमच्या सोबत चला. जे काय होईल ते सर्वांचंच होईल. आई भवानी पाठीशी आहे.
माफ करा राज, लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण माझं भाग्य किती बघता, माझ्या आई बापाची पुण्य किती बघता. राज, तुमची कापड माझ्या अंगाला जेव्हा लागली ना तवाच यो शिवा काशीत मेला. आता उरलाय फक्त तुमचा आत्मा. राज, तुमच्या ध्यानात नाही आलं, पण मला स्वर्गाचं दार दिसतंय. अजून काय पाहिजे माझ्यासारख्या मावळ्याला? अहो लोक आयुष्यभर माणूस कसा जगलाय ते सांगत्यात, पण माझ्या बाबतीत लोक सांगत्यान हा शिवा असा बिलेंडर की हा शिवाजी राजाचं मरण मिळाला. अहो मरून शानबी हजार वर्ष जगेल मी राज. राज राज येतो राज, मुजरा राज.
शिवा, शिवा.
राजे चला, वेळ वायाला दौडू नका राजे, चला.
हुजूर हुजूर, शिवा विशालगढ़ की ओर भाग रहा है हुजूर.
क्या बक रहे हो मसूद? दस हजार की फौज लेके शिवा का पीछा करो. शिवा चाहिए मुझे, जिंदा या मुर्दा.
जी हुजूर. राज, गनीम जागा झालाय. अहो गनीम जागा झालाय राजा, लवकर चला.
राजे, विशाळगड बराच दूर आहे आणि वाट सुद्धा अवघड आहे. आपण कितीही धावलो तरी गनिम आता दूर नव्हे. आम्ही हा गनिम इथेच या घोडखिंडीत अडवतो. तुम्ही पुढे व्हा आणि विशाळगड जवळ करा राजे. नाही बाजी नाही, आम्ही तुम्हा सर्वांना इथे मरणाच्या दारात सोडून पुढे जाणार नाही. राजे, अहो तुम्ही गनिमांच्या हाती सापडला तर संपूर्ण मराठेशाही वाहून जाईल तुमच्या रूपाने. बाजी, काहीही झालं तरी चालेल, पण आम्ही तुम्हा सर्वांना सोडून पुढे जाणार नाही. जे होईल ते सर्वांचं होईल. चला आता गनिमाला सामोरे जाऊया. नाही राजे, वेळ ओळखा, वेळ ओळखा राजे. अवघा मराठा मुलूक तुमच्यावर अवलंबून आहे. क्षमा करा राजे, खरंच तुम्ही पुढे निघा. असं समजा की वडीलकीच्या नात्याने मी तुम्हाला सांगतोय, पण कृपा करून राजे आपण पुढे व्हा. अहो राजे, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे राजे, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. नाही बाजी नाही, आम्ही आमच्या तमाम भावंडांना इथे मरणाच्या दारात सोडून जाणार नाही. काळजी करू नका राजे. राजे, आता हीच आमची जागा. कोणाचं नाव कुठे कोरलं जातं आणि कोणाचं कुठे, पण आमचं नाव इथे या घोडखिंडीत कोरलं जाणार आहे. आता हेच आमचं वैकुंठ आणि हीच आमची पंढरी. राजे, अहो जसं पांडुरंगाबरोबर त्याच्या भक्तांचं नाव जोडलं जातं, तसं तुमच्या बरोबर आमचं नाव जोडलं जाणार आहे. आणि ही संधी आमच्याकडून हिरावून घेऊ नका राजे, ही संधी आमच्याकडून हिरावून घेऊ नका. हात जोडतो राजे. नाही बाजी नाही. राजे, तुम्ही जर का आता माझं ऐकलं नाही तर ही तुमची कट्यार माझ्या काळजात खुपसून तुमच्या पायावरती रक्ताचा सडा सांडेल मी. वेळ दौडू नका राजे, गनिम जवळ आलाय. तुम्ही या राजे, आम्ही घोडखिंड अडवू. तुम्ही निघा राजे. राजे, विशाळगडावर पोहोचल्यावर तोफांचे पाच बार द्या. तोपर्यंत आम्ही घोडखिंडीत हा गनिम अडवून ठेवतो. आपण या राजे, आपण या. बाजी, शंभू महादेवाची आण घ्या. आपण पुन्हा भेटणार आहोत बाजी, आपण पुन्हा भेटणार आहोत. हर हर
महादेव.
निघा राजे, निघा. तुम्ही चिंता करू नका राजे, तुम्ही निघा.
अकेले खड़े हो, हट जाओ वरना खीमा बना देंगे.
अरे हट, तोफे आधी ना मरे बाजी.
बाजी प्रभु, तुम्हारे जैसा सुरमा जिंदगी में नहीं देखा. बादशाह साहब के गुलाम बन जाओ, जो चाहिए वो मिलेगा.
अरे थू, अरे थू तुझ्या बादशहावर. माझ्या महाराजांसाठी आणि या स्वराज्यासाठी शंभर वेळा जरी मरण आलं तरी हसत हसत पत्करेल हा बाजी.
बाजी, तुम्हें तो छोड़ूंगा नहीं. मैं तुम्हें मारकर तुम्हारे सीमा को पकड़ लूंगा, समझे?
अरे हट! अरे बाजींना गोळी लागली. राजे, तुम्ही पोहोचेपर्यंत हा बाजी लढणार, लढणार राजे, लढणार. तोफेंचे बार झाले, तोफेंचे बार झाले. माझे राजे सुखरूप पोचले. राज, या बाजीचा शेवटचा मुजरा. राज, या बाजीचा शेवटचा मुजरा. हर हर महादेव.
बाजी, फुलाजी, रायाजी आणि आमची बांदल सेना, तुम्ही सगळेजण तब्बल बारा घटके या खिंडीत झुंजलात. चाळीस चाळीस वार अंगावर झेलून हसत हसत या स्वराज्याच्या मातीत विलीन झालात. तुमच्या जाण्यानं स्वराज्याचं कधीही न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे. आज जे स्वराज्य उभं आहे ते तुमच्यासारख्या स्वाभिनिष्ठ आणि प्रामाणिक साथीदारांमुळेच.
हा केवळ कासारी नदीचा उगम नाही, ही केवळ घोडखिंड नाही, तर तुमच्या बलिदानाने पावन झालेली ही पावनखिंड आहे. पावनखिंड. जगदंब जगदंब जगदंब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
महादेव महादेव. धन्यवाद
आत्ता झालेल्या या नाटकाला पारगावचे दानशूर व्यक्तिमत्व श्री पक्का नानाजी ताकवले यांच्याकडून पाचशे रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्यांचंही शिवजयंती उत्सव समितीकडून मी मनापासून हार्दिक असा आभार मानतो.
धन्यवाद. आता झालेल्या पावनखिंड या नाटकासाठी अथक परिश्रम जे कोणी घेतले असतील तर ते आपल्या गावचे सुपुत्र सागर शेलार अवघ्या तीन दिवसात यांनी हे नाटक बसवलेलं आहे.
कृपया
कृपया सर्वांना विनंती आहे, जेवण झाल्याशिवाय कोणी जाऊ नये.
कृपया थोडाच एक दोन मिनिटाचा कार्यक्रम राहिलेला आहे.
महाराजांची आरती अजून राहिलेली आहे.
सर्वांना मी विनंती करतो की या ठिकाणी महाराजांची आरती झाल्याशिवाय तरी कोणीही जाऊ नका.
महाराजांची आरती आपण लगेच चालू करणार आहोत, कृपया कोणी जाऊ नये.
लगेच चालू करणार आहोत.
नाना लाईट चालू करा नाना. हा सत्कार घ्यायचा ना.
हॅलो.
या ठिकाणी हे जे उपस्थित कलाकार होते त्या सर्वांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. मी माननीय सयाजांना ताकवणे, माऊल्यांना ताकवणे, सरपंच सुभाषदादा बोत्रे आपणा सर्वांना विनंती करतो, आपण या ठिकाणी यांचा सत्कार करण्यासाठी स्टेजवरती यायचंय. उपसरपंच बाजीराव तांबे,
आरतीच्या जे कोणी आपले लहान चिमुकले आहेत त्यांनी सर्वांनी या ठिकाणी स्टेजवरती यायचंय.
मच्छूआबा ताकवणे आपण या ठिकाणी यायचंय.
आरती म्हणणाऱ्या लहान ज्या मुली आहेत ज्या रोज
संभाजी दादा ताकवणे आपण या ठिकाणी सत्कारण्यासाठी सत्कार करण्यासाठी स्टेजवरती यायचंय. आरतीचं ताट मागे द्यायचंय. या ठिकाणी ज्या चिमुकल्या रोज महाराजांची आरती घेत असतात त्यांना मी विनंती करतो त्यांनी स्टेजवरती यायचंय.
या ठिकाणी कला कलाकारांचा सत्कार करण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचंय.
लाईट चालू करायची आहे.
Hello hello.
नानांना विनंती करतो लाईट चालू करा. समोरच्या लाईट चालू करा.
सागर.
हॅलो, या पावनखिंड या छोट्याशा नाटकामध्ये ज्या कलाकारांनी काम केलं, दोन दिवसाच्या तयारीमध्ये हे नाटक सादर केलं. काही चूक झाली असेल थोडीफार तर <laughs> सांभाळून घ्या. तर जे कलाकार या ठिकाणी आले होते त्यांचा आपण गावच्या वतीनं आणि शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं छोटासा सन्मान करूया. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेसाठी आलेले आपले जवळकर सर, जे प्रोड्युसर आहेत, अभिनेते आहेत, बरीच कामं त्यांनी केलेली आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी तात्यांना विनंती करतो जावळकर सरांचा त्यांनी या ठिकाणी सन्मान करायचा आहे. यानंतर या नाटकामध्ये बहिर्जी नायकांची जे ज्यांनी भूमिका साकारली ते आपल्या गावचे अशोक मोरे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचा सन्मान भाईंनी करावा असा मी त्यांना विनंती करतो. यानंतर सिद्धी जौहरची भूमिका ज्यांनी या नाटकामध्ये केली ते कोळगाव डोळसचे माजी सरपंच कृष्णा गुलदगड यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचा सन्मान सयाजीअण्णा ताकवणे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर या नाटकामध्ये बाजीप्रभू देशपांडे यांची ज्यांनी भूमिका साकारली ते विपुल पवार यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. पारगावचे उपसरपंच बाजीराव तांबे यांच्या वतीनं हा सन्मान होतोय, त्यांनी तो स्वीकारावा. यानंतर बहिर्जी नायकांच्या हेराची ज्या महिलेने या ठिकाणी भूमिका निभावली त्या दिशा भोसले शिरूरच्या यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. गेले, ठीक आहे. यानंतर कल्याण रेडके, आता मी सर्वांचे नावं घेतो, सर्वांनी या. कल्याण रेडके, साजन शिशुपाल यांचाही सन्मान होतोय, त्यांनी समोर यायचंय. आप्पा शितोळे यांनी शाहिराची भूमिका केली, आप्पाचाही सर्वांच्या वतीनं स्वागत सत्कार. त्यानंतर कोण राहिले?
या ठिकाणी
निरंजन निरंजन रणदिवे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांनी लवकर समोर यायचंय.
आपल्या संपूर्ण गावच्या वतीने एक विशेष सन्मान घेण्यात येत आहे. अतिशय कमी कालावधीमध्ये मध्ये हे इतके सुंदर असे पावनखिंड हे नाटक ज्यांनी बसवले, ज्याच्या कल्पनेमधून या नाटकाचा उगम झाला, असे आपल्या पारगावचे सुपुत्र व कलाकार ऍक्टर सागर शेलार याचा सन्मान गावच्या वतीने, शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने सयाजीअण्णा ताकवणे यांना मी विनंती करतो, ऍक्टर सागर शेलारचा या ठिकाणी सन्मान करण्यात यावा. शिवनंद वंशिव याचाही या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. सुभाष तात्या बोत्रे यांना विनंती करतो याचा सन्मानित करावा. व यानंतर शेवटचा सन्मान आपल्या गावामध्ये संपूर्ण वर्षभर या चिमुकली छत्रपती शिवाजी महाराजांची न चुकता सव्वा आठ वाजता आरत्या करत असतात. ही सर्व चिमुकली या ठिकाणी उपस्थित राहून नित्य नियमाने महाराजांची आरती करतात. सर्व गावच्या वतीने, शिवजयंती उत्सवाच्या वतीने यांना या ठिकाणी सामूहिक सन्मानित करण्यात येत आहे. यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने पोपटभाई ताकवणे यांना मी विनंती करतो की यांचा सन्मान करावा. सव्वा आठ वाजता एकत्र येऊन महाराजांची आरती करतात, आपले खेळ खेळतात. हे मोबाईल सोडून जे खेळ आहेत ते खेळ इथं ते खेळत असतात अर्धा तास. अतिशय सुंदर ही संकल्पना आहे व विशेष सन्मान ही संकल्पना दोन वर्षापूर्वी ज्याच्या डोक्यात आली तो हेमंत म्हणजे आप्पा शितोळे याला या ठिकाणी गावच्या वतीने आपण सन्मानित करू की इतक्या लहान वयामध्ये या सर्व मुलांना आरती शिकवली व नित्य नियमाने त्यांच्याकडून दोन वर्ष झालं हे आरती करून घेतोय. त्यामुळे आप्पा शितोळे यांना मी विनंती करतो यांनी आपला सन्मान स्वीकारावा. सरपंच सुभाष तात्या बोत्रे यांना मी विनंती करतो की आप्पाला आपण सन्मानित करावं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पारगावच हे असे गाव आहे या ठिकाणी नित्य नियमाने छत्रपतींची आरती होत आहे व या आरतीचे प्रेरक ज्याच्या डोक्यामध्ये ही कल्पना सुटली सुचली असा हा आप्पा आणि त्यांनी या लहान मुलांकडून करून घेतली. धन्यवाद. या ठिकाणी महाराजांची आरती होईल आणि भोजनाचा कार्यक्रम होऊन कार्यक्रम समाप्त होईल.
आरतीचं ताट तयार करा.
चला, सामूहिक आरतीसाठी सर्वांनी या ठिकाणी आपल्या पायातील या ठिकाणी चप्पल बूट वगैरे सर्वांनी काढायचं आहे.
हॅलो.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मासाठी जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या आनंद शरणा आर्या ताराया. जय देव जय देव. आर्यांच्या देशावरी म्लेच्छांचा घाला, म्लेच्छांचा घाला. आला आला सावध हो शिवभूपाला, हो शिवभूपाला. सतगजिता भूमाता दे तुझा केला, दे तुझा केला. करुणा बेतुनी तव हृदय केला. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या आनंद शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. श्री जगदंबा जिस्तव शुंभादिक बक्षी, शुंभादिक बक्षी. दशक दोन्ही श्री रघुवीर संरक्षी, श्री रघुवीर संरक्षी. ती भूता भूमाता म्लेच्छाही छळता, म्लेच्छाही छळता. तुझ विन शिवराय तिझ कोण तुझ्या त्राता. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या आनंद शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, शरण तुला आलो. पर्वततेच्या पाशी मरण मुख झालो, मरण मुख झालो. साधू पवित्रा नाया दृष्ट गुदना छाया, दृष्ट गुदना छाया. भगवान भगवत गीता सार्थ कराया. जय देव जय देव जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या आनंद शरणा आर्या ताराया. जय देव जय देव. ऐकून घ्या आर्यांचा धावा गैवरला, धावा गैवरला. कर्णोक्ते स्वर्गी शिवद्रूप गैवरला, शिवद्रूप गैवरला. देशस्तव शिवनेरी देही देहाला, देही देहाला. देशस्तव रायगडी ठेवी देहाला, ठेवी देहाला. देश स्वतंत्राचा दाता जो झाला, दाता जो झाला. बोला तो श्री शिवद्रूप की जय बोला, शिवद्रूप की जय बोला. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आर्या तारा या, जय देव जय देव. श्री छत्रपती शिवाजी महाराज जय. श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर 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 भारत माता की जय श्रीराम जय
जय. महादेव महादेव जय. श्रीराम.
सर्व महिलांना विनंती आहे, महिलांनी सोसायटीच्या आवारामध्ये जेवणासाठी बसून घ्यायचंय आणि सर्व पुरुष मंडळींना विनंती आहे की सोसायटीच्या बाहेर रोडवरती आपण थोडा वेळ थांबायचंय. महिलांना पहिलं आपण जेवण घालूयात आणि त्यानंतर पुरुष.
सर्व तरुण शिव सर्व तरुण शिव.